कसला हिरव्यागार भारी वाटता.
कोणचो तरी फोन येता.
हो, ये देखा, हे बघा, याच तुमका सांगता.
हा बापरे, बघा.
नांदगावात आत घुसल्यावर जरा याची काळजी घ्यावा. आम्ही घसो फोडून फोडून लय काय बॅगे किती लावल्या होते बघा. शिरगाव दिला ना मित्रांनो, किती ते बॅगे असणार, दिलास तरी घेता, पण तकडे एक पिशवी नाही घेत.
मंडळी, कसे आज मजेत असणार. तर आज आमच्या बाबूक ना बरा नाही हा. आम्ही खाकशी तर इल्ला खूप दिवस झाले, 8-10 8 दिवस झाले. तर हेका बरा नाही हा. तर आमच्या इकडे पारकर डॉक्टर आहेत शिरगावात, त्यांचोच तर त्याच्यामुळे तेका त्या तकडे घेऊन जाता, कारण त्याची रात्रभर तब्येतच बरोबर नव्हती आणि तापच काही कमी होत नव्हतं.
शिरगावात. त्याचोच गुण येतात का?
तर म्हटलं जाऊया आता. तर आज आम्ही ना तुमका म्हणजे आपला देवगड खाकशी इटा ते शिरगाव पर्यंत जो सगळं निसर्ग तुमका दाखवचो आम्ही प्रयत्न करणार. तर चला आमच्या बरोबर.
आणि दुसरी गोष्ट, खाकशी तिठा ते शिरगावमध्ये ज्यांचे ज्यांचे गाव येतात, जे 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 राहतात, तर त्यांनी आपल्या गावाचं नाव कमेंटमध्ये सांगा. तर चला डायरेक्ट व्हिडिओ सुरुवात करता. त्यावर आपण फॅक्टरीकडनं सुरुवात करतो आहे. विजय टीन वर्क्स म्हणून आपली फॅक्टरी असा फर्निचर, ती A to Z furniture, जर घरासाठी लागणारा सगळा फर्निचर तुमका आहे ना मिळतला. आता मी मोबाईल श्रावणीकडे शिफ्ट करतोय, तर श्रावणी आता तुमका ह्याच्या पुढचे जे व्हिडिओ येतील ते श्रावणी दाखवताला. तर आहे ना आपण आता खाकशी तिट्यावरनं निघता.
काच उघडू काही आता व्यवस्थित वाटत नाही. तर बघा, आता आपण निघता आणि आमची फॅक्टरी आहे फर्निचरची. अशी तुमका लहान वाटत पण मोठी आहे आतमध्ये. हे आमचो बस स्टॉप असा खाकशी इट्याचो आणि आम्ही चालला शिरगावच्या रस्त्यावर.
पुढे घेणार.
म्हणजे ह्यो देवगड ते नांदगाव रोड असा, म्हणजे नांदगाव देवगडसून नांदगाव जायच्या रस्त्याकच आमचा शिरगाव गाव लागता. आणि निसर्ग बघू शकता तुम्ही, काय भारी झालो तो. हे बघा, बाबू झोपलो हा पाठीमागे. बोलो ना, झोप झोप काही कर. माईक लावला असता तर इथं. हे बघा, पहिला कट्टा लागता खाकशी टर्न येताना, गाबीत कट्टा म्हणून. आणि स्टॉप असा.
आणि हे बघा, तुम्ही बघू शकतास आपल्या कोकणाची म्हणजे कोकणाचं सौंदर्य वाढवणारे हे तिरडे. त्याची झाडा मस्तपैकी रुजान इली आहेत, भारी वाटतात. आणि हे तिरडे ना गणपतीक म्हणजे चतुर्थी असताना तेव्हा ह्यांचो वापर खूप होता देवाच्या पूजेसाठी. आणि हरणा पण असतात, तर हरणाची झाडा माका हय काही दिसत नाही, पण तिरडे तर खूप. आणि एकदा हे फुलले ना की मग तुमका दाखवू काय भारी वाटतात ते. तर हे बघा, आता दुसरा कट्टा येत खाकशिट्यावरना आपण निघता तर ह्या दुसरा कट्टा असा, ता भंडारी कट्टा.
भंडारवाडी आहे बघा.
भंडारवाडी.
आणि त्यांचो स्टॉप आहे बघा अगदी या दिलेलो.
त्यांचा स्टॉप यो घाणीचा पाणी.
आणि सांग कोण कोण हत ते त्यांनी कमेंट मध्ये
आणि कोण तरी व्हिडिओ बघता आणि जे हयले काही आता मी दाखवल्या म्हणजे स्टॉप पैकी कोण कोण असतील ना तर कमेंट मध्ये सांगा की मी हयलो होय किंवा मी हयली होय असा.
कावलेवाडीचो फाटो आहे.
कावलेवाडी नाही, कालवी.
नाही, कालवी.
आणि हे बघा, हे कालवी जावचो रस्तो आणि तळवड्याक पण इकडून जाऊ शकतात. आणि शेतीची कामं जोरदार चालू असत. बस. तर आता आपल्याक लागणारा दाभोळ तिठा. आणि जर तुम्ही उजव्या साईडीक जातास तर दाभोळ गाव आणि पोखरबाव या सगळं तुमका हे लागणार. आणि डाव्या साईडीक जातास तर
मोंडपार नाही वाटत तिकडे.
मोंड बिंड गाव असे होत. हे बघा.
रस्तो भारी वाटतं नाही श्रावणी?
आपलो रस्तो मस्त झालो कोरोना नंतर ना, म्हणजे तेव्हा हे जोरदार कामं चालू होती या रस्त्याची आणि भारी वाटतं. आमचा रस्तो पण एकदम असो मस्त तुळतुळीत केलेलो.
हो.
चांगला रस्तो. आणि जरी खराब झालो ना तर पटकन काम करतात. आणि आता येणारा कोंडामा, तर बाळूमामांचा इकडे मंदिर असा आणि खूप ना अशी खूप गर्दी असा असता इकडे. जेव्हा म्हणजे अमावास्या आणि असताना खूप लोक येतात आणि खूप भारी हा. तुम्ही पण येऊ शकतास. आम्ही जातावच महिन्यात ना एकदा तरी.
काला आणि आपली लाल परी.
हो हा, चालू आहे. कणकवली देवगड.
भाव बिव नाही ना गाडीवर? नाही.
आता चालूच ठेवतोय. आता येत ना पहिलो श्रावणी फाटो तो टेंबवली. हा, टेंबवली जाणार.
हळू चल.
होय, लय हळू करतले.
कारण लोड येता हातावर, प्रेशर येता.
हयसर लगेच दिसत नाही ह्यो फाटो.
आणि आता ना एक येणारा म्हणजे तो टेंबवलीचो फाटो, ह्यो पटकन तुमका दिसत नाही. आणि चवई ते हे बघा, चवई ते केळीसारखेच असतात. आम्ही ते वापरतो का नैवेद्यासाठी. काय काय वापरत नसतील पण आम्ही वापरतो.
ह्या कायचा स्टॉप? त्याचं नाव काय हा? बघ, काय लिहिलेलं आहे? Tembivli bus stand.
Tembivli bus टेंबवलीचाच आहे हा.
Bus स्टँड झाला आता.
तर आज ना पाऊस कमी आहे, म्हणजे नाहीच आज. तर हंतरुणा धुवची होती माझी, पण धुकत नाही मिळाली. जाऊ दे, बाबूक बरा नसल्यामुळे माका आता इकडे येऊचा लागला. तर इकडून नांदगाव 27 किलोमीटर असा. आणि आपली आणखीन एक कोकणाची परी.
देवगड कणकवली देवगड, देवगड कणकवली देवगड. श्रावणी दगडी शूटिंग करताय बघा. आणि आमचो माणूस मागे बस.
काहीतरी खाल्ला असता होय नाश्ता.
काय होता नाश्ता होता?
काहीतरी कोणतरी खायत होती, म्हणजे मिळालं असतं ना आपल्याला पण.
काहीतरी मिळालं असतं नाही.
हो.
तर ह्यो व्हिडिओ तुमका जो हा चालू तो पूर्णपणे तुमका आपला देवगड ते शिरगाव जो आता रस्ता म्हणजे रस्तो, त्याच्या बाजूचं सौंदर्य, त्याच्यात वधी येणारे गाव सगळं तुमका दाखवण्याचा आपण प्रयत्न करता. तो श्रावणीकडे चालूच हा. तो व्हिडिओ संपूर्ण बघा आणि जास्तीत जास्त शेअर पण करा.
आता टेंबवली.
आणि आता आमच्या इकडला एक आता आमच्या इकडलो एक फेमस धबधबो, तो म्हणजे तळवड्याचो न्हावणकोंड धबधबो.
टेंबवली नाही, आता तळवडा.
तो रस्तो आम्ही तुमका दाखवतो खंयना जावचा आता. ह्योच ना संकेत? नाही.
नाही, पुढचं. हे बघ,
हा, आता जवळ इलो आज बघू शकता, ह्यो तो रस्तो असा. तर इकडून तुम्ही न्हावणकोंड धबधब्यावर जाऊ शकता. फक्त 5 मिनिटाचं अंतर असा आणि धबधबो पण सेफ हा. पण मी असं सजेशन देईन की पावसात तुम्ही म्हणजे जेव्हा पाऊस पडता भरपूर तेव्हा जाणं ना टाळा. म्हणजे असं ऊन बी ना तेव्हा तुम्ही जावा आंघोळ बिंघोळ करून, काय प्रॉब्लेम नाही. पण पाऊस असताना कसा म्हणजे खयच्या पण धबधब्यावर असं दगड बिगड येऊ शकतात ना वरसून, भीती असता. आणि जरा दारू बिरू पण पिऊ नको, कारण मोठे मोठे ऍक्सिडेंट होतात. मग आता बाकीचं काय नाही, म्हणजे असं घरच्यांचे त्याच्यात घरची लोक हे होतो, वाट लागता. तुम्ही मजा करतास.
मोबाईल आत घे आता.
आणि आता आपला तळे बाजारचो म्हणजे तळे बाजारचो बाजार आयो.
आत घे.
कशा आहे?
कोण वडी बिडी काय सांगताय?
जाऊन जाऊन खंय पळणारा? तळे बाजारचा हायस्कूल.
शॉर्ट शॉर्ट.
बाबूचो एक मित्र पण अकडे तळे बाजारात राहता, बाबूच्याच वर्गात असा तो. तळे बाजारसून येता बघा.
अकडी गुरुवारचो बाजार भरता मित्रांनो.
अशी लहान लहान मुलं जेव्हा प्रवास करतात ना, म्हणजे शिरगावसून पण लहान लहान मुलं येतात ना, माका लय त्यांचा कौतुक वाटता. शाळेत शिरगाव जवळजवळ किती 27 किलोमीटर आहे देवगडसून. ढोरा बिरा आधी ना ही बघा, ह्यो ना ह्यो मध्ये आम्ही ना एक व्हिडिओ केलेला, अशी गुरा सोडतात त्यांका राखत नाही, मग त्याचे किती माहिती आहे किती ऍक्सिडेंट होतात त्याच्यामुळे.
ही अकडच्या पट्ट्याक लय हा.
ह्यो जरा प्रश्न सोडवला ना ग्रामपंचायतीन किंवा नगर देवगडचा नगरपंचायत आणि इकडे ग्रामपंचायत बरा होत. ते बघ, त्यांचो काही दोष नाही, म्हणजे जे मालक आहेत ना त्यांनी ह्याच्यावर लक्ष देऊ गयो.
हा काय ता बघा.
कधी कधी ती ढकलतात पण गाडी आहे.
टू व्हीलर वाल्यांका नाही प्रॉब्लेम.
बघा अशा टायमिंगला काय करायचा. आता कोण पण कमेंट पण करीत हॉर्न कशाक देत होतास, ती चलत होती, असे असतात हा कमेंट करणारे. ते हॉर्न नाही दिलं तर ते पटापटा चलणार कसे.
ढोर येतो का?
चारू न पारू पे असं बाबूचा गाणं आला.
बाबूचा गाणं.
चारू नाही.
चला आता आपण मार्केटमधनं बाहेर पडता. खूप अरुंद त्याच्यामुळे ना ट्रॅफिकचा खूप प्रॉब्लेम होता इकडे.
आता जो लेफ्ट साइड
पण मस्त मार्केट असा तळे बाजारचा.
चांदोशी पाठवूया. आता घे.
मोबाईल जरा आतमध्ये धरलेलं आहे कारण बाजारात कोणतो भरोसा देऊ शकत नाही, कोण वडून बिडून घेतल्यानंतर. आणि
चांदोशी पाठव.
आता चांदोशी फाटो येतला. हे बघा, ह्यो चांदोशीक जावचो रस्तो असा.
आता आहे ना मोबाईल.
हॅलो, खाक्षी टर्न येताना ना एकमेव असो पेट्रोल पंप आपल्या खकडे तळे बाजारच्या पुढे म्हणजे लिंगडा टिट्यापासून जरा जवळ असो ह्यो एकमेव पेट्रोल पंप लागता. आणि तसे देवगडात 3 असत आणि CNG pump पण असा आपल्या देवगडात. पण आता ना नवीन असो एक पंप होता पेट्रोल पंप, तुमका दाखवतोय. म्हणजे ह्या पेट्रोल पंपापासून एकदम जवळच जातो, साधारण 1 किलोमीटर वर असतलो. आता लिंगडा टिटो येतलो.
लिंगडाळ गाव लिंगडा तिट्यावर लय आता.
हा, लिंगडाळ टिट्यावर ना लिंगडाळ गाव खूप खूपच आतमध्ये असा. आणि इकडून ना 2 फाटे फुटतात. मग आपण जर नांदगावसून इकडे येताव तर एक देवगडाक जाणारो रस्तो असा आणि एक कुणकेश्वर साठी रस्तो असा.
तो तुमका डाव्या साईडीक असो बघा, ह्या लिंगडा तिटो आहे ह्यो.
हे बघा, हे बघा, या साईडीक गेलास की
ह्यो जो रस्तो दिसता आपले तुम्ही मालवण या साईडला जाऊ शकतास.
आणि बघा इकडे पण गुरामध्ये होतोच.
नांदगावात ना आत इलास ना की जरा सावकाशच येवा रात्री बित्रीचे, कारण ही गुरांना सोडलेली असतात.
येतलो तुझा आवाज.
श्रावणी तुमका दाखवतो बघा ह्यो लिंगडा तिट्यावर ह्यो पंप होता.
आणि सूत्रांकडून आमची आमका बातमी मिळाली हा.
बातमी म्हणजे त्यांनी टाकी होत ना, ते टाकी आणल्यानी होते, ते आम्ही बघला मतलब मग पंपच बनवतो टाकी आणल्यानी म्हणजे. आणि अजून एक हा गोष्ट ती तुमका विचारूची आहे, थंय काय होता तुमका जर माहिती असत तर आमका पण सांगा.
आमका लोक खूप म्हणजे ही आहे त्याच्यात उत्सुकता, एक्साइटमेंट काय म्हणशाल
काय असतात थंय.
आणि आता आराफाटा आराफाटा आणि लिंगडा टिटा पण एकदम जवळच होत.
आरा फाट्यावर ना तुम्ही तिकडे आरा निरोम वगैरे तो सगळं तकडी
तकडी हकडी अशी संकेची भाषा असा, तकडी हकडी. आमच्याकडे बोलतात तकडे हकडे.
तुम्ही जरा आमच्यापासून 25-26 किलोमीटर लांब राहतास ना.
आम्ही कशी सुधारित माणसं असल्यामुळे तकडे हकडे म्हणतात आणि तकडी हकडी असा म्हणतात.
आणि ह्या बोलता बोलता तकडी हकडीच्या नादात आरा फाटा इलेला असा.
श्रावणी मागाटा सगळ्यात डिटेल मध्ये दाखवताला वाटतं. जाय लागत मोबाईल काही बंदच कट कर मोबाईल. भारी वाटतं ना रस्तो नाही याकडे पण इकडे कोण राहत असेल असं पण बोलतात.
तर आता आपला वळिवंडे गाव इला.
दाखवतो सरळ दाखव.
थांबत रे नुसतं ना, पण माका बडबडत राहणार शूटिंग करताना, माका लय राग येता. तर ह्या वळिवंडे गाव असा. वळिवंडे गावचे कोण असतील तर कमेंटमध्ये नक्की सांगा की बघा इकडे गावात जाऊचो रस्तो असा. पण आता वरती पण भरपूर घरं झाली आहेत. आम्ही पहिली अशी नव्हती घरा, पण आता भरपूर होत.
भरपूर अगोदर नव्हती ना एवढी. बस कर वेळ ना तो एवढं काढतो. श्रावणी ह्यो डाव्या साईड
तर हे बघा ह्यो रस्तो ना पिंपळवाडीक जाता आणि हा इकडून खंय तो पाडाघराक पण जाऊ शकतो हा.
आणि बघा तोरसोळा फाटा,
हा ह्यो तोरसो फाटा, तोरसोळ गाव म्हणजे ह्यो फाटा आणि ह्यो इकडे इकडून आतमध्ये गाव हा, 5-6 किलोमीटर होईत माझ्या मते.
आतमध्ये गाव असा. आता धोपटेवाडीचो उतार लागात.
आता ह्यो हा धोपटडचो उतार आणि धोपटडचो उतार उतारल्या अर्धा लागतात आमचा शिरगाव. मग शिरगाव कसा जरा सकल भागात असा, म्हणून आमच्याकडे पाऊस आणि थंडी खूपच असता.
तळागाळात तळागाळातली बायको केलेली,
तळागाळातली कशा गेलो.
सकल भागात असला तुम्ही असा.
आणि तू
हा या बघा ह्या मित्रांनो, उजव्या साईड कसा दिसत ना, तर काय होता जर तुमका माहिती असत तर आमका नक्की सांगा. आमका लय अशी उत्सुकता लागलेली आहे,
कधीपासून आम्ही लय जणांना विचारला पण काय होतं रे, काय होतं रे, काय होतं.
कोणाक माहित नाही काय. तुमका माहित असत तर आमका कमेंट मध्ये सांगा,
एकानं आमका सांगलेलं की CNG pump होता,
पण आमका असं तर पटत नाही.
पण असलो तर काय लयच भारी.
शिरगावची हद्द चालू झालेली आहे.
ये आमचं शिरगाव, ये शिरगाव शिरगाव.
बायको प्रवण क्षेत्र, जसं अपघात प्रवण क्षेत्र असतं तसं बायको प्रवण क्षेत्र इलेला. इथे श्रावणी वेगळी असते, बायकोचा लय प्रेम आहे ना अगडी, हय वेगळा वागता,
म्हणजे कसा, म्हणजे कसा चांगला,
समजून जातील ते.
म्हणजे कसं तर सांगायचं ना आमका, माका समजू काय बायको, बायकोक समजणं गरजेचं असा.
चांगला चांगला एक.
कसा वागता,
कसला हिरव्यागार भारी वाटता.
कोणचो तरी फोन येता.
हो ये देखा, हे बघा याच तुमका सांगता आम्ही, नांदगावात आत घुसल्यावर जरा याची काळजी घ्यावा.
हा बापरे बघा,
आम्ही घसो फोडून फोडून लय त्या घेऊची गरज आहे, कारण ना
थांब थांब व्हिडिओ खूप करून झाले बघा. अशी ढोरं असतात म्हणजे ना अशी वळणा बिळणार असले ना पटकन ना दिसत नाही.
आता बघितलात ना तुम्ही, आपण जस्ट वळण मारलं आणि समोरच येईल. आता गाडी कमी स्पीड मध्ये होती म्हणून कंट्रोल करता येईल
आणि हेवी ड्रायव्हर असा तर काय बघू नको. शिरगाव मी असं अनकट दाखवतो लय पूर्ण
अनकट पूर्णपणे, हद्द लागल्यापासून घराडे पोचापर्यंत.
पोचापर्यंत.
आणि तुमका शिरगावची स्ट्रॉबेरी जर तुम्ही बातम्या ऐकला असाल तर ते पकडले होते, गेलो हा पाठीमागे गेलो ते स्पॉट.
हय पिकवले जातात. आता कसं सगळीकडे रान वाढला ना, लगेच काही दिसत नाही.
एसी लावला असतो तरी बरा झाला, लय माका गरम होत होता.
लय गरम होत
हो.
आपल्या शिरगाव गावची आई म्हणजे पावनाई आईचा मंदिर आहे त्याला, आणि खूप भारी देवस्थान आणि जागृत देवस्थान असा.
ही आपली शिरगावची आई पावनाई देवी.
जय सद्गुरू.
काहीतरी कामा चालू असत.
लाईटीच असतं वाटतं काही, होय ना?
होय. आणि आमच्या शिरगावचं पोलीस स्टेशन बारीक असा.
आता काय देवीचं या नाही ना हॉस्पिटल आहे शिरगावचा.
आणि पोदारची ही बस, शिरगावचं हॉस्पिटल आणि शिरगावचं चेकपोस्ट.
गाडी, चेकपोस्ट आलेला आहे.
सगळं मीच बोलतेले ना, आमच्या गावाना.
हा ओके ओके, सॉरी.
शिरगावचं चेकपोस्ट. आणि इकडे ना ह्यो पाडागरचा जो धबधबा ना, जो तुम्ही फक्त बघू शकतास लांबून, बाकी थंय काय आपल्या आंघोळ बिंघोळ काय करूची नाही, या तुम्ही लक्षात ठेवायचा कधी पण.
बघू शकता It's very dangerous.
थंय पण नदीत पण आंघोळ बिंघोळ काय करूची नाही, जे थंयले लोक त्यांका काय माहिती आ तेच थंय त्या नदीत जाऊ शकतो. बाकी शहराच्या नदीत तुम्ही आताच नाही पण एप्रिल मे मध्ये जाऊ शकता, लय मजा येता. हळूहळू कॅमेरा वर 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 होता. आणि आपल्या वरचो बाजार आणि इकडे माशीवाले म्हणजे माशीवाले बसतो थंय. आणि आपलं या हनुमान मंदिर. जय श्रीराम, जय सद्गुरू. गॅरेज काढला
शिंदेवाडी अकडी आपण आता आपण बाबूक डॉक्टरकडे घेऊन जातो म्हणून जरा पुढे जातो.
ह्यो आमचो रस्तो आमच्या वाडीकडे जावचो. आणि आमच्या वडापाव, वडापाव शिंदे कॉम्प्लेक्स,
बरोबर वडापाव, तू जाग मारलीस.
Bus stop. आणि आमचे नाईक काकांचं दुकान असा ट्रान्सपोर्ट, म्हणजे लक्झरी बिक्झरीचे जे तिकटी तकडे येतात, तकडे काढून मिळतात, येतात नाही. तरी पण आता गाडी आम्ही वळून घेतला आणि आता इकडे हॉस्पिटलमध्ये जाऊन पारकर हॉस्पिटल म्हणजे डॉक्टर जाऊन आम्ही जरा काहीतरी ट्रीटमेंट करून बोचार इंजेक्शन देऊचा काम.
पारकर नाही नाही इंजेक्शन नाही देणार. काय बॅगे किती लावल्या होते बघा. शिरगाव दिला ना मित्रांनो, मग किती ते बॅगे असणार, दिलास तरी घेता, पण तकडी एक पिशवी नाही घेत. त्याका आता माका वाटतं एक बंगलो बांधूचो लागतलोच वाटता.
काय म्हणते बाबू रात्री कमीच ना औषध घातले. ओय.
अरे पेज खाऊक बसला. सगळी संपाक होई, नाही तर इंजेक्शन लक्षात ठेवायचा, परत इंजेक्शन मिळणार. पेज संपली ना तर इंजेक्शन देऊन आणणार मी एका, तुका सांगतो. पण नवीन देऊन आणणार ना.
ते बघू शकता, रात्रीचे वाजले 9:30 आणि आता आम्ही निघाला घराक जाऊसाठी. तर जेवला बिवलाव, परत म्हटलं दोन दोन टाइम जेवण बिवण करण्याची नाटकं करण्याची, जेवण जाऊया. ए बंडू, शिरगावचो बाजार रात्रीचो.
कारकरांच्या आम्ही व्हिडिओ करणार होय, जावा खेळा.
जय हनुमान, जय सद्गुरू, जय श्रीराम. चला जाऊया घरी.
आपल्या लाडक्या.
आता मग घराकडे पोचल्यावर पण दाखवते.
पोचलो. किती वाजले? 10 वाजले बरोबर.
10.